आप देख रहे हैं Tuljapurnama News.
परवा तेवीस तारखेला जे आपल्या तुळजापूर तालुक्यावर गंधोरा येथे सुनीता सोनटक्के नावाच्या एका महिलेला कंप पवनचक्की कंपनीच्या काही खाजगी सुरक्षा किंवा महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्स अशा काही कंपनीच्या वतीनं जी काय मारहाण झाली होती, त्या मारहाणीच्या संदर्भामध्ये व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आम्ही त्याच्यात आवाज उठवला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे त्याच्यात आवाज उठवून आम्ही पोलीस प्रशासनाची वेळोवेळी संपर्क साधून वेळोवेळी पोलिसांना हे करून त्यात गुन्हा दाखल करायला लावला. त्यानंतर पोलीस प्रशासनानं नमती भूमिका घेत आज दुपारी मला वाटतं चार वाजता त्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे आणि अशी माहिती आत्ता समोर आली की बाबा त्याच्यामध्ये विनयभंगाचा असा काहीतरी गुन्हा त्यांनी दाखल केलेला आहे. तर व्हिडिओमध्ये जेवढे कर्मचारी दिसत आहेत, अधिकारी दिसत आहेत, तेवढ्या सगळ्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे होता, परंतु त्यात काय पाच सहा लोकांवर गुन्हा दाखल झाला आहे. तरी तपासामध्ये अजून पुढे जे काही निष्पन्न होईल ते पुढे त्यांनी करावं पोलिसांनी, अशी पोलिसांना विनंती. आणि जी काय सुनीता सोनटक्के नावाची भगिनी आहे आमच्या तुळजापूर तालुक्यामध्ये गंधोरा या गावाची, त्या भगिनीच्या पाठीशी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि मी स्वतः तिच्या पाठीशी आहे. जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. आणि या पवनचक्कीवाल्या कंपनींना आम्ही सांगतो की तुम्ही गुंडगिरी दहशत बंद करून टाका. जे काय तुम्ही दलाल पोचलेत त्यांना आजपर्यंत तुम्ही खाऊ घालून निब्बर बरगंड केलंय, त्यांना तुम्ही आता सोडून द्या आणि शेतकऱ्यांची बाजू घ्या. शेतकऱ्यासोबत तुम्ही सामंजस्याने वागा. शेतकरी तुम्हाला राजीखुशी त्यांच्या जमिनी देतील. तुम्ही अशी दादागिरी करून जमिनी हडपण्याचा प्रयत्न करू नका आणि एखाद्या गावगुंड किंवा दलालामुळं कंपनीची बदनामी करून घेऊ नका. ही कंपनीला सुद्धा माझं सांगणं आहे. याच्या पुढे त्यांना काम करायचं त्यांनी व्यवस्थित सगळ्या कंपनीने शेतकऱ्याची गोडी गुलाबीनं सामंजस्यानं त्यांच्या जमिनी घेत असताना कायदेशीर व्यवहार पूर्ण करून त्यांच्या जमिनी घ्याव्या. आणि त्यांना सगळ्यात महत्वाचं एक माझं सांगणं आहे की स्थानिक लोकांना तिथं रोजगार उपलब्ध करून द्या. ज्या गावातले ज्या लोकांची जमीन गेली त्या घरच्यांना कोणाला नोकरी पाहिजे असेल, वॉचमॅन असेल, तिथं महिलांना काय संधी असेल तर त्यांना तिथं तुम्ही उपलब्ध रोजगार उपलब्ध करून द्या, जेणेकरून आमचा भाग सुजलाम सुफलाम होईल, आमच्या भागातली बेरोजगारी कमी होईल, आत्महत्या कमी होतील. एवढ्या कंपनीला पण सांगणं आहे, कंपनीनं मजुरी बंद करावी. आता तरी त्यांची मजुरी थांबवल असं मला वाटतंय. आणि या प्रकरणामध्ये पोलीस प्रशासनानं पण सहकार्य केलं आणि आमच्या पक्षानं आम्ही त्यांचा आवाज उठवला, त्यामुळे हा गुन्हा दाखल झालेला आहे. यापुढे त्या महिलेसोबत, त्या भगिनीसोबत आम्ही कायमस्वरूपी राहणार, ही मी तिला ग्वाही देतो.